बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील अमोना गावाच्या शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी नदीवर पूल आणि रस्ता नसल्यानं नदीपलीकडे जाताना शेतकऱ्यांना आपला जीव मुठीत घालून अक्षरशः थर्माकोलवर बसून जीवघेणा प्रवास करावा लागतोय. या धक्कादायक तितक्याच गंभीर प्रकाराकडे लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष होत असल्यानं नागरिकांमध्ये रोष निर्माण झाला आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील अमोना गावाच्या शेतकऱ्यांना शेतात जाण्याकरता नदीवर पूल किंवा रस्ता नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना आपला जीव मुठीत घालून थर्माकोलवर बसून जीव घेणा प्रवास करावा लागत आहे. अनेकांची शेती तर दरवर्षी पडीक राहते, मात्र ज्यांनी शेती केली त्यांना पीक कशी काढायची असाही प्रश्न सतावतो. vidharbh मराठवाड्याच्या सीमेवर असून गावाच्या बाजूला असलेल्या डोलखेडा धरणाचं पाणी नदीत असतं. मागील 30 वर्षापासून हे शेतकरी जालना, छत्रपती संभाजीनगर येथील पाटबंधारे कार्यालयातील अधिकाऱ्यांना भेटतात, आमदार, खासदार, मंत्र्यांनाही भेटतात, मात्र अजूनही या शेतकऱ्यांना नदीवर पूल बांधून मिळालेला नाही. याच धरणाचं पाणी ज्यांची शेती संपादित नाही त्यांच्या शेतातही शिरतं, त्यामुळे त्यांच्या पिकांचंही नुकसान होतं आणि नुकसान भरपाई देखील मिळत नाही. मात्र आठवड्याभरात नदीवर पूल बांधण्याचा निर्णय घ्या, अन्यथा जलसमाधी घेऊ असा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे.
अडचण अशी आहे सर की आम्हाला हे आम्ही प्रशासकीय लोकांना भरपूर माहिती दिली, निवेदनं दिले, पण त्यांच्या दबक्या आवाजात प्रश्न आम्हाला हे उत्तर ऑफिशियली न देता ते कागदपत्र सांगतात की हे आमच्याकडे नाही, हे विदर्भातल्या लोकांकडे आहे आणि जालन्याकडे गेलो तर ते म्हणते जालन्याकडे आहे. त्याच्यामुळं आमची अडचण अशी झाली की कुणीकडे जावं आणि काय करावं आणि शेवटी आम्हाला या होडीच्याच माध्यमातून जावं लागतं आणि जीवघेणा प्रवास करावा लागू राहिला.
साहेब, या रस्त्यामुळं पाणी आल्यामुळं आमचे लेकरं शाळेत जात नाहीत. आम्हाला शेतात राहिलो होतो साहेब आम्ही. आणि इथून पुढं आम्हाला जर हा पूल जर नाही झाला साहेब, तर आम्ही येत्या 8 दिवसात शासनाला हाच इशारा देतो की बा आम्ही 500 शेतकरी तर आत्महत्या करू आणि पैसा जबाबदार पूर्ण शासन राहील.
समस्या म्हणजे आमची जायची समस्या आहे. जाण्याची समस्या म्हणजे इथं डोलखेडा धरण आहे, ते vidharbh मराठवाड्यामध्ये आलं आणि ज्यांची जी जमीन आहे ही पूर्ण मराठवाड्यातली विदर्भातली गेलेली आहे. आणि आम्हाला जो जाण्याचा प्रश्न आहे, 1000 हेक्टर जमीन आमची नदीच्या पलीकडे आहे आणि आम्हाला जायची व्यवस्था नाही. आम्ही वारंवार जालना ऑफिस, लघुपाट बांधारेला दिला, त्याच्यानंतर आपल्या इकडे आमदार खासदार सगळ्याकडे निवेदन दिलं, पण आमचा कोणी दखल घेतली नाही. एक दिवस येते फक्त आणि व्हिजिट देते आणि परत जाते, त्याच्यानंतर कोणी येत नाही आणि आम्हाला कसं तरी जावं लागतं म्हणून आम्ही हा थतुरमुतूर होडीचा प्रवास सुरू केला.